आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. उत्तर प्रदेशातील कासगंज जिल्ह्यात एक मोठा अपघात झालाय. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पटियाली दर्यागंज या रस्त्यावर भाविकांनी भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली नियंत्रणाबाहेर जाऊन तलावात पडली आहे. तलावात गेल्यानं ट्रॅक्टर ट्रॉली उलटली आहे, ज्यात बहुसंख्य भाविक समाधिस्थ झालेत. या अपघातामध्ये आतापर्यंत 15हून अधिक जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये 8 महिला आणि लहान मुलांचा समावेश आहे. अनेक गंभीर जखमी भाविकांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून काहींना रेफर करण्यात आलंय. घटनास्थळापासून जिल्हा रुग्णालयापर्यंत गोंधळाचं वातावरण आहे. DM, SP आणि इतर प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचलेत. मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. कुटुंबात खळबळ उडाली आहे. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील अनेकांचा समावेश आहे. प्रशासनानं आतापर्यंत 15 जणांच्या मृत्यूला दुजोरा दिलाय. CMO doctor Rajiv Agarwal यांनी सांगितले की पटियालीच्या CHC मध्ये 7 मुले आणि 8 महिलांना मृत घोषित करण्यात आलंय. रुग्णवाहिकेने जिल्हा रुग्णालयात आणलेल्या इतर जखमींच्या चाचण्या सुरू आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. परिस्थिती अधिक गंभीर आहे. या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पीडितांच्या कुटुंबियांच्या संवेदना व्यक्त केल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी कासगंज जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना अपघातातील जखमींना तातडीने आणि पुरेसे उपचार देण्याचे निर्देश दिले. त्यांनी बचाव कार्याच्या दृष्टीने जलद प्रतिसाद देण्याचे आदेश दिले आहेत आणि कासगंज जिल्ह्यातील पटियाली पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या जागेवर तातडीने मदतीसाठी संसाधने गोळा करण्याचं आवाहन अधिकाऱ्यांना केलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.